या महिन्यामध्ये रोज हजार पानं तुळशीचे देवाला व्हायचे आणि विष्णू सहस्रनामामध्ये ओम विष्णवे नमः वषटकाराय नमः याच्यावर प्रवचन केले यावर्षी तिकडचा विष्णू सहस्रनाम. ओम विश्वम विष्णुर्वषटकारो भूतभव्य भवत्प्रभु भूतकृत भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावना असं मा तिला मुलगा झाला. साधना ती पहिल्या खेड्या जुन्या काळामध्ये आता याच्या वावरात होती पसना माय, गावाला लागून आता शेत आहे, देवस्थान आहे, याच्याच ताब्यात आहे. आमच्या गावाचं देवस्थान आहे मोठं, त्यानं जागा दिली, मोठी जागा दिली, दान केली त्यानं. मी अध्यक्ष असताना त्यानं मला लिहून दिलं पत्र. अरे अशी गावाच्या बाजूला ते कोणी मरीमाय म्हणतात, कोणी पसना माय म्हणतात, तर ते गावाच्या बाजूला राहते तिकडे अशी. आणि पहिल्या काळातली गोष्ट आहे ते, त्याला आता पन्नास साठ वर्ष झाली. आणि ते जायच्या बाया तिकडे पहिले हागंदरी, आता कुठे हागंदरी आहे का आता? नाही, हागंदरी नाही, गोदरी नाही. आमच्या इकडे बुदाडी म्हणे त्याला, बुदाडी. काय कुठंच नाही ते, सर्व काय झालं ते आता नाही जायचं नाही. पहिलं हेच राहायचं नाही. तुकोबाराय म्हणतात ना, नाही विचारित मेघ हगंदरी शेत. तुकाराम महाराजांनी शब्द वापरला. असो, ती गेली तिथं ती एक तिला देवी दिसली गोटे मांडलेले, आणि बाया पण दोन पैशाचा. एका गावाला गेलो तसं म्हणलं, अहो हे असं का हो म्हणलं, हे इथं तुम्ही हे ते महाराज हे लिहून सगळं चालू आहे. आता ते मंडळ असं समजा बांधले बरोबर. तिथे गेली पडसाकडे बसली आणि आली, ती देवी दिसली. देवी म्हणजे माय देवी, काय बाया इथं पडसाकडे बसते का, काय घाण आहे वाय. म्हणजे देवी, मग तिनं तिनं देवीला नमस्कार केला पोऱ्यावर. तुम्ही म्हणता या अगोदर सांगतो तुम्हाला, म्हणून तुमच्या मनात जाण्याकरता तिनं काय नमस्कार केला, योषिता किम न कुर्वंती. शास्त्र सांगते बाया काय करणार नाही हे सांगता येत नाही. स्त्रियस्य चरितम न देवो न जानाति कुतो मनुष्यः. तिनं काय नमस्कार केला, लाखून म्हणलं का तुम्हाला वाईट वाटलं. म्हणले देवी आज तेरा वर्ष झाले, मला जर लेकरू बाळ नाही, मला जर लेकरू झाला तर मी कवडीभर नरक खाईल, गु खाईल गु. मला म्हणायला काय खरं नाही. खा खा वाटते का कोणाला? देवीला वाटलं असे नवस केले, मला असं नवस करणार कोणीच भेटलं नाही. तिने नवस केला, आता काय म्हणलं तुमच्या लक्षात आहे, मी कवडीभर हे खाईल. खरोखर देवी तिला पावली ना. काय पाहायला लागले तुम्ही पोऱ्या हो, देवी तिला पावली. देवीला वाटते कशी नवस फेडते म्हणून. ह्या या दृष्टांतामध्ये पहा किती महत्वाचा विषय आहे. देवी तिला पावली आणि तिला कोंड सात बारा महिन्यात मुलगा, बारा महिन्यात मुलगा झाला. आणि ती ठुमुक ठुमुक चालायचं.
बा त्या शोभा आली अंगणात, तुरु तुरु आहे ना गाणं ते, माझं चकुड बकुड, शोभा आली अंगणात, त्या अंगणात फिरायचं, पायात पैजन वाचायला. पण त्या लेकरात तिला बरेच वर्षांनी झालं, त्या लेकरातनी त्या प्रेमातनी ती नवस कराची विसरून गेली. देवी तिच्या स्वप्नात गेली. अगं ए, तू नवस केला होतास ना, असं असं करीन म्हणून. काय आता तुझं लेकरू बारा महिन्यात झालं, गोंडस देवाच्या नवसान झालं, तो नवस फेडला नाही तर मी माझं लेकरू घेऊन जाईल. तरी तिने लक्षच दिलं नाही. मग त्याच्यानंतर दुसऱ्या सकाळी सकाळी स्वप्न पडतात. खरंच मला स्वप्न पडलं हो. आता परवा दिवशी सकाळी मी रात्री मला झोप नाही आली, बसलो टी व्ही पाहत, मग सकाळी झोपलो, पाच वाजता झोपलो, सकाळी सहा सहा स्वप्न पडलं. काय दिसलं हे असं हे आले, असेच लेकरं दिसले शंभर, धोत्र बित्र नेसलेले. आणि ते एका ते दुसरे पोरं होते, ते आपल्या देवाची पितृपणा करणारे, त्याला मारताना दुसरी पोरं होते. आम्ही आहे कसं स्वप्न पडलं गड्या म्हणलं, शंभर सव्वाशे पोरं धोतर नेसले आणि ते दोन तीन पोरं होते आपल्या देवाची विडंबना करणारी, त्याला ठोकून काढा आली ती पोरं. असे स्वप्न पडलं मला आता. आज मला तिचे अनुभव एका लेकरं दिसले डोळ्याला सकाळी सकाळी. आणि सकाळी सकाळी स्वप्नाचं एक शास्त्र आहे, माझ्याकडे पुस्तक आहे, तीन चार पुस्तक आहे स्वप्नशास्त्र म्हणून. सकाळी सकाळी पडणारे स्वप्न पाच नंतर पाच सहा वाजेपर्यंत, चार तीन नंतर पडणारे स्वप्न ते लवकर फल देतात, लवकर एका आठ दिवसाच्या आत फल देतात. आता ते स्वप्नशास्त्रात जात नाही. नऊ वाजले ना, देवी म्हणले तू जर आता पुन्हा स्वप्नात गेली, तू जर माझा नवस फेडला नाही तर दोन दिवसात तुझं पोर तुझं पोरग मी घेऊन जातो. आता घाबरली, घाबरणार नाही का माझं लेकरू? आणि देवी म्हणते मी नेतो. आता ती घाबरली, देवी स्वप्नात दुसऱ्यांदा गेली. नवस फेडा वाटते का तुम्ही सांगा माऊल्या, हा वाटते का अशी वस्तू कोणाला नाही. मग आमच्या सारख्याकडे आली शास्त्री पंडित, इथे तुमच्या इथे दोन शास्त्रीचे नाव आहे, आमचे शास्त्री आहे महाराज आमचे. हो, शेवट की कालच कीर्तन कोणाचं आहे? काका. माझ्या कीर्तनात टाळा घेऊन उभे राहायचे ते, माझ्या ओळख ओळखीचे आहेत चांगले. सोपान काका साधू माणूस आहे बिचारा, नोकरीला होते शास्त्री. दिग त्यांचे भाऊ दिगंबर कुचे चांगले माणूस होते. मला महादेव मोठे प्रेमानं पंढरपूरात मी राहायचो, मोठे प्रेमानं बोलायचे, साधू लोक आहेत ते बिचारे. सोपान काकाही साधू आहे आमचे. दोन तीन खेप माझ्या कीर्तनात टाळा घेऊन उभे राहायचे इकडं त्या. शास्त्रीकडे गेली, महाराज आमच्यासारखीच येते, महाराज रडायला लागली, पोरग पायावर घातला, तिने पाया पडला. महाराज मी देवीला असा असा नवस केला, मला पोरग होईल तर मी असं असं करील. मला पोरग झालं, देवी म्हणते तू नवस फेड, नाही तर मी पोरग घेऊन जातो. आता मग काय करू, माझं बाळ नेते, मला काही तसं खावं वाटत. कोणाला खावं वाटते हो? आम्ही सांगितलं घाबरू नको, काही घाबरायचं काम नाही, पर्याय असते. त्याला काय म्हणतात? पर्याय. म्हणून बाई घाबरू नको काही. तो शास्त्री म्हणतो बाई घाबरू नको काही, तुला नवसच फेडायचं आहे ना? म्हणलं हो बाबा. धीर दिला, तिला आनंद वाटला, एकदम प्रसन्न झाली. काय म्हणला, तुझ्या गावात कोणी गरीबाचे मुंडकी म्हणून व्याज घेणारा माणूस आहे का? कोणाची मुंडकी म्हणून? अहो काय काय लोक असे आहेत हो, गरीबाचा संसार. ज्ञानोबाराय म्हणतात स्वार्थ साधिता न पाये पराचे हित, दुसऱ्याचं हित पाहत नाही. अहो तुम्हाला आश्चर्य वाटल, त्या दिग्रसला मी राहत होतो, दोनशे रुपयात घर दाबून, दोनशे रुपयात जुन्या काळात दोनशे रुपयात घर. भवन महाराज कोंडोलीकरांनी सांगितलं, महादेव बाबा म्हणे एका माणसानं पन्नास हजार रुपयात तीन एकर वावर दाबलं. त्याचं पोरग बिमार पडलं, त्यांनी मंगरुळला नेलं म्हणे. डॉक्टर सांगितले अकोला न्याय लागते. पहिले त्यानं दहा हजार रुपये नेले. डॉक्टरने सांगितलं तुम्ही आता याला अकोल्याला घेऊन जा. आता अकोल्याला जायला पन्नास हजार रुपये खर्च येते. मग हा त्या माणसाकडे गेला, भाऊ म्हणले माझं पोरगं मरते, मला पैसे पाहिजे. ते म्हणले ते पैसे तू काय नाही देशील, तो तीन एकर वावर आहे ते नावी करून दे, मग तुला पैसे देतो. याचं पोरगं मरायला लागलं, हे देणार नाहीत काय करावं? म्हणून त्यांनी ते पन्नास एकर पन्नास हजारात तीन एकर वावर नावावर करून दिलं. योग असते त्या पोऱ्यात, त्याचं बिचाराचं पोरगं मेलं आणि हे गरीब होता आपला, याला काही वावर पैसे फेडणं झाले नाही, यानं पन्नास हजार रुपयात त्याचं काय घेतलं, वावर दाबलं. असा कोणी माणूस आहे का तुझ्या गावात? म्हणलं हाय, जा त्याच्या घरी, पा नवस, जा त्याच्या घरी, त्याला म्हणा त्याच्या वळणाटी खाली उभी राहा, वळणाटी समजते तुम्हाला घराची, वळणाटी खाली उभी राहा, त्याला म्हणा बाबा मला भूक लागली, मला एक चतकोर भाकर देता का आणि एक गिलास पाणी देता का? त्याच्या घरी चतकोर भाकर माग, एक गिलास पाणी पे, तुझा नवस फिटला. ती म्हणलं असं कसं? म्हणला जे लोक गरीबाचे मुंडके मोडून भव सोडते, अरे तुला शिवाय येऊन राहिली हा, लोकांचे संसार उघड्यावर आणतात, त्याला रस्त्यावर आणतात, याच्या घरचं अन्न खाणं म्हणजे नरक खाणं आहे. विठ्ठल विठ्ठल ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञाननाथ माऊली तुकाराम.
आता पुढचा विषय राहिला, माझा टाइम संपला, मलाही जायचं आहे, तुमचा हे नियम आहे. नवशिये माझे नवसिये वो पंढरीचे, कितीतरी लोकांनी नवस केला पांडुरंगाला. दैवत विठ्ठले नवसिये वो. आणि आमचा देव कसा आहे शेवटच्या चरणात.
बाबर कुमादेवी देवो बापर कुमादेवी वरो विठ्ठलेवो. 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 चित्त चैतन्य चोरुणे नेलेवो. चित्त चैतन्य चित्त चैतन्य चित्त चैतन्य चोरुणे नेलेवो. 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 नवसिये माले नवसिये नवसिये माले.
चैतन्य चोरुणी नेले हो चित्त चैतन्य चोरुणी नेले. चित्त चैतन्य चित्त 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 चैतन्य चोरुणी नेले चोरुणी नेले चित्त चैतन्य चोरुणी नेले चोरुणी नेले नवसे आपला देव चोर आहे म्हणतात, चोरूनी नेले आपल्या देवही चोर. कितीतरी श्लोक सांगतील दहा पंधरा मिनिट. व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम प्रणत दुरित चौरा, अनेक श्लोक आहेत. देवही चोर, साधू वैष्णव चोरटी, साधूही चोर आहे, आपले देवही चोर आहे. हा विषय आता या ठिकाणी सांगणं होत नाही मला. म्हणून माझ्या देवाने काय केलं, माझं चित्त चोरून नेलं. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने. देव खरा भक्त असला ना त्याचं चित्त आकर्षण करतो. कृष्णात कर्षती पापानी, अंतकरण कर्षून घेतो. म्हणून चित्त चैतन्य चोरून नेले हो. त्याच्याकरता मी नवस केला. नवस ये नवस ये माझे नवस ये हो, पंढरीचे दैवत विठ्ठले नवस ये हो. झालेली सेवा श्री पांडुरंगाच्या चरणी.
नवीन मुलं लहान लहान पुनश्च यांना सर्वांना नमस्कार करतो आणि माझ्या सेवेला विराम देतो. पहिल्यांदा तुमच्या गावात आलो, ज्यानं तारीख घेतली त्याची ओळख नाही मला, काहीच नाही. यानं आओ आओ आम तुम्ही ज्याच्या घरी होतो आम्ही त्याला जाऊन तुम्ही सांगा तुम्ही याच्यातलं गेलं <laughs> तसं झालं. मला कोण तारीख घेतली त्याची मला ओळखी नाही. मला वाटते मला अमोलनच तारीख घ्यायला लावली असेल. काल अमोल बुवाचं कीर्तन होतं ना, असं वाटते, कारण माझा फोटो त्या त्याच्याकडेच होता फोटो. अमोल बुवा आपला माझा विद्यार्थी शिबिरात, म्हणून माझ्या तोंडात अमोल आलं बरं का. माझी काही ओळखी नाही तुमच्या गावात, काही नाही काही नाही. पहिल्यांदा तुमच्या गावात आलो. झाला झाला थोडा उतरता चढता उतरता आणि त्रास होतो. आता फ्रॅक्चर आहे, पहिल्यांदा होतं ते फाडलं. दीड महिना झाला आहे फ्रॅक्चर माझ्या, हे प्लॅस्टर माझ्या पायाला. पहिले बांधलं एक महिना झाला, याचाही पाय मोडला होता. याला म्हणलं का रे तो फ्रॅक्चर ते झालं का, कोण कापलं? म्हणजे डॉक्टरनं कापलं. काय म्हणलं काय नाही म्हणलं जा घराकडे. म्हणलं काप माझं. मग याला हरी दिली, याला कापून टाकलं ते. हरी होतं प्लास्टर, पाच हजार रुपयाचं प्लास्टर होतं वेगळ्या रंगाचं, त्यानं पाडलं. माझ्या घराशिवाय आहे ते पाडलं यानं. त्याला किती त्रास झाला. मग गेलो तपासायला, डॉक्टर म्हणे तुम्ही फाडलं कशाला, तुमचं हाड जुळलंच नाही, म्हणून ते डब्बत बांधलं त्याला. आता हे आणखी एक महिना बरं, दोन महिने बसल्या जागावर, कुठे जायचं काही नाही काही नाही. तरी पण मी आलो कीर्तनाला, मला हे लेकरं पाहिले म्हणून डबल डबल सांगतो मी, लेकरं पाहिले, तुमचंही सर्वांचं दर्शन झालं, मला बरं वाटलं. आता एकच करा, देवाचं भजन करत जा आणि देवाच्या रोज पाया पडायला जा. भगवंताचं भजन कसं करायचं? अ जय देव विठ्ठल जय देव.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
मी आता इथंच बसणार आहे, इथंच जेवणार आहो. आता मी कोणाच्या घरी जेवायला जाणार नाही. मी सांगितलं मला इथं जीव घाला मला, मी गडीच बसलो इथून, मी काही कुठे जाणार नाही कोणाच्या घरी. आता हे कुठं जाऊन त्रास होतो जायला. ते म्हणले महाराज इथंच तुम्हाला आणून घालतो, जीव घालतो. अरे म्हटलं जेथे कीर्तन करावे तेथे अंगणशिवाय म्हणते, पण हे उलट व्हायला लागलं.
हॅलो, कृपया कोणी जाऊ नये. अं, सायंकाळचं जेवण तुळशीदास भाऊ त्यांच्याकडून आहे, तर महिला महिलांनी.